Welcome to my new vlog. तर आता आम्ही आलो कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरचं दर्शन घ्यायला. थोडंसं ज्वेलरी बघतोय. Let's see, काय आवडलं तर घेऊ. हे बघ, महालक्ष्मीसाठी काय गौऱ्यांसाठी इथून मस्त मस्त सेट घेऊन गेलं पाहिजे.
हा, ओके.
छान छान असेल तर, आहे का ना? नाही ग.
पहिलं हे लयच होतं बाई.
हे हा कोल्हापुरी झालेलं आहे ना ते फेमस.
हार लय फेमस झाला होता, माझ्याकडे पण होता.
लॉकडाऊन नंतर ना का पहिलं तुझ्या वेळेस?
त्याच्या पहिलेच, माझ्या वेळेस.
हा का? आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शनासाठी. हे मार्केट आहे मंदिराच्या बाहेरचं. आल्यावर करूयात आपण शॉपिंग.
किती भेटेल तुला?
चला, पण एवढं काही इम्पॉर्टंट नाही मम्मी, जाऊ दे. नथ हरवली माझी, पण नथ घेतोय.
घेऊ काही?
हम्म.
वेगळा आहे. हार, वेणी, कमळ वेगळा आहे. हार गणपतीला असतोय, वेणी कमळ देवीला असते. हे सगळे 100ला आहे, हार, वेणी आणि कमळ.
हे 100 वेगळे.
तर मी चाललोय मंदिरामध्ये. इथली लँग्वेज खूप छान आहे यार, मला खूप आवडते कोल्हापूर भाषा. ॲक्सेंट खूप छान आहे. इथं उभारला हो मी. नाही, अशी नाही, काय माहिती कशी. आतमध्ये फोन अलाउड आहे वाटतं. मी 4 वर्ष अगोदर आलेली आहे, त्यानंतर आता आलेली आहे. तेव्हा मुख दर्शनच झालं होतं आमचं. नवरात्रामध्ये आलं. पुढे दाखवते आता मी मंदिर.
साडी होईल का?
ब्लॉगमध्ये टाक.
कुठं? हो, चला चला. ते आलं की इकडं.
हो.
बघ, दर्शन घेऊन बाहेर बाहेर ये. महालक्ष्मी दर्शन घेऊन लागले येताना मोबाईल.
मध्ये इथं पण फोन अलाउड नाहीये, तरी मी घेतलाय देवीचा व्हिडिओ छोटूसा, मिनी ब्लॉगमध्ये टाकेल आणि इथं पण टाकेल. तर असा आहे कळस मस्त देवीचं. छान झालं दर्शन इथलं पण, जास्त गर्दी नव्हती. बघ ना किती छान केलंय.
डिझाईन किती भारी केलेली.
इथं सांग मम्मी, दर्शन कसं झालं?
खूप छान झालेलं आहे दर्शन.
दर्शन दर्शन खूप छान झालं इथलं पण दर्शन महालक्ष्मीचं.
दर्शन खूप छान झालेलं आहे दर्शन. छान. गर्दी खूप काहीच नव्हती.
आता कुठं? आता घरी, डायरेक्ट घरी आता बास.
आता आता घरी खूप फिरलो, खूप फिरलो.
खूप फिरलो. घेते ग.
बॅग घेऊ का?
छान आहेत.
कितने काय?
हे तर करा, ऑफ तर करा पहिला.
अहो चालू केलंय मी, माझं माझं फेस दिसतो बघा ते.
दिसतो ना भाई, तू इथं थांब. कसं असते, ही पहिला महालक्ष्मी बायको ही तिरुपतीची पहिला बायको आहे त्या काय नंतर ना महालक्ष्मीचे जे ज्यावेळेस रावणांचा राक्षसांचा ज्यावेळेस वध झाला, त्यावेळेस महिषासूर म्हणून एक राक्षस होता.
हा.
त्यावेळेस महालक्ष्मीनं त्यांचा वध केला, त्यावरनं कोल्हापूर हे नाव पडलं. इथं कोल्हापूर हे नाव पडलं, ऐतिहासिक नाव आहे पण याला पण लई याच्या अगोदर आणि खूप नॉमिनल नॉमिनल माहिती आहे.
हा हा.
कोल्हासूर होता, सॉरी, कोल्हासूर. त्या कोल्हासूर राक्षसाला मारलं, इथं कोल्हापूर नाव पडलं. तिथं त्यांनी 9 दिवसात मंदिर बांधलेलं आहे.
म्हणजे त्या राक्षसचं नाव होतं का कोल्हासूर?
कोल्हासूर हे नावच होतं राक्षसाचं. हे मंदिर 9 दिवसात बांधलेलं आहे, नवरात्रीत पूर्ण हे मंदिर बांधलेलं आहे.
बदललंच नाही हे मंदिर, जसं आहे तसंच.
तेवढं हा जसं आहे तसं. त्यातला एक दगड पण हल्लेला नाही अजून. त्यात श्रीयंत्र आहेत. दोन महालक्ष्मी पारेकर होती, ते महालक्ष्मी पारेकरांचं पण तिथं दोन साईडला ठेवलं आहे.
हा.
ती दोन काय तर त्यांचं नाव जय काय तर असं दोघं जण होते, ते पण साईडला आहेत. त्यांचे ते मूर्त्या पण आहेत, श्रीयंत्र आहे आज.
हम्म हम्म.
जेवढे नवरात्री पूर्ण बांधलेलं आहे ते मंदिर सगळं. जुनं लई मंदिर आहे पूर्ण.
मग देवी ही महालक्ष्मी इथून गेलीच नाही परत, इथं येऊन बस.
तिथंच थांबले.
म्हणजे काय बोलतात, देवीनी लढाई केली का?
हा, नवरात्रीत त्या 9 दिवसात ज्या हो झाल्या ना लढाई, त्यात वेगवेगळे रूप घेतलेले. काली माता वेगवेगळे अशी जेवढी जेवढी 9 रूप आहेत ना, तेवढी तेवढी 9 रूपं धारण केली.
हम्म.
त्या 9 रूपं धारण करून त्या कोल्हासूर राक्षसाला मारलेलं आहे.
पण महालक्ष्मी इथं कशी काय पोहोचली?
ते माहित नाही, ते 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 तिरुपती जाऊन विचारायला पाहिजे.
म्हणजे तिथून तिथून येत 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 इथं पोहोचली.
ते शक्यता काय कमी नाही जाऊ, तेवढा इतिहास माहित नाही जेवढा आमच्या आजोबा आजोबांचा काळ.
म्हणून ते तिरुपती गेल्यावर इथं यावंच लागतं.
हा, कंपल्सरी आला आहे त्यावेळेस दर्शन पूर्ण होत नाही. जसं तिरुपतीचा ज्यावेळेस फेरा मारतोय
हा ना. पण तिथं तिरुपतीने तिथं दुसरी पण बायको केली.
पद्मावती, ते काय तर ते कुबेराच्या वेळेस कर्ज घेतलेलं, तिथं.
हा. कशा वेळेस?
कुबेर नावाचा तिथं त्यावेळेस श्रीमंत व्यक्ती.
हा हा.
त्यावेळेस काहीतरी कर्ज घेतलं बालाजीने. बालाजीने कर्ज घेतल्यामुळं पद्मावती त्यांच्या काय तर झालं, की पद्मावती तिथं झाली, ती दुसरी बायको झाली त्यांची. असा विषय आहे सगळा. त्यामुळे पद्मावतीचं मंदिर पण खाली आहे, तिरुपतीच्या वरती मंदिर आहे.
इथं पण का?
इथं नाही, तिकडं.
तिथं आम्ही ती पद्मावतीच्या मंदिराला गेलोच नाही.
तिथं आहे की खाली तिथं ते मंदिर करायलाच लागतंय.
आहे, पण गेलो नाही.
त्याशिवाय दर्शन पूर्ण होतं. परत वराह स्वामींचं मंदिर.
पण असं बोलतात हे करावं लागतं, इथं यावं लागतं.
हे यायलाच लागते, हे दर्शन घ्यायलाच लागते तुम्हाला. तिरुपतीला जाऊन आलं, हे दर्शन घ्यायलाच लागते पहिला, त्याशिवाय होत नाही विषय. पूर्ण दर्शनच होत नाही तुमचं. जेवढा जी गोल
ही पहिली बायको नाही, हिला मान भेटलाच पाहिजे.
तिरुपतीला ना कळसावर सगळे जे कळसावर सगळे देव आहेत, सगळे देव पूर्ण. पण महालक्ष्मी आहे ती गोल्डन ह्याच्यात आहे, एकच आहे. तिला कमान केली अशी मोठी, छोटीशी आहे एवढीशी, ती फक्त महालक्ष्मीला केला, बाकी कशाला करायला नाही. कोपऱ्यात आहे, सगळ्यात वरती आहे महालक्ष्मी, तिला कमान केलं. आणि आपल्याला ते दरवर्षी दरवर्षी नवरात्रीत साडी येते महालक्ष्मी.
तिथून तिरुपतीवरून.
ती सोन्याची जराची साडी असते पूर्ण.
बघ, दरवर्षी तिरुपतीवरून सोन्याची जराची साडी
जरीची साडी येते नवरात्रात.
नवरात्रामध्ये.
पाच चौथ्या किंवा पाचव्या
तुम्ही इथून काय पाठवतात का नाही तिरुपतीला?
येत असणार की, 100% जात असणार.
इथून काय?
मग काय तर. जाते.
बालाजी पाठवतेत ना इकडं.
Thank you.
मग काय.